रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केला मातृदिन साजरा. आज सर्वत्र मातृदिन हा उत्सव उत्साहात साजरा केला जातो. आई म्हणजे वात्सल्याचा ठेवा, आई म्हणजे अमृताचा गोडवा, आई म्हणजे पावसाचा ओलावा, आई म्हणजे सुखाचा गारवा, असे म्हणत रिसोड येथील तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी आपल्या आईचे औक्षवंत करत मातृदिन उत्साहात साजरा केला. मातृदिन हा उत्सव आईचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. तसेच हा सण कुटुंबातील किंवा व्यक्तीच्या आईचा तसेच मातृत्व, मातृबंध आणि समाजातील मातांचा प्रभाव यांचा सन्मान करणारा उत्सव आहे. हा जगातील बऱ्याच भागांमध्ये साजरा केला जातो. सामान्यतः मार्च किंवा मे महिन्यात हा उत्सव साजरा केला जातो. आपल्याकडे साधारणतः बारा मेला हा उत्सव मातृदिन उत्सव म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतो. या दिवशी मुलं मुली आपल्या आई आजींना भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करतात. आपल्याकडे मातृदिन या उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व असून या दिवशी आई आजींचा सन्मान केला जातो. तुझ्यामुळे जन्म माझा, पाहिले हे जग मी, कसे फेडू हे ऋण तुझे, असंख्य जन्माची कृतज्ञ मी, असे म्हणत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी मातृदिनानिमित्त आपल्या कर्तव्याची व उपकाराची महती सांगत आपल्या जन्मदात्या आईचा औक्षवंत करून मातृदिन उत्साहात साजरा केला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.